या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. रूपाभवानी मंदिराजवळील लिंगायत स्मशानभूमीच्या कंपाऊंडजवळ एक तरुण तलवारी घेऊन येत असल्याची माहिती जोडभावी पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून मल्लीनाथ गुरुलिंगप्पा निरगुडे वय 43 राहणार भवानी पेठ जम्मा वस्ती याला 5 नग नंग्या तलवारी मॅनसह पकडले. ही कामगिरी पोलिसांनी शनिवारी दुपारी केलेली असून पोलिसांनी जमावबंदी आणि शस्त्रबंदीचा आदेश जारी केलेला असताना आरोपी निरगुडे याने बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगून शस्त्रबंदीच्या आदेशाचा भंग केलाय. या प्रकरणी कॉन्स्टेबल दत्तात्रय दगडू काटे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मल्लीनाथ निरगुडे याच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालाय. आरोपीने शस्त्रे कोठून आणली, कोणास विक्री करणार होता, तसेच यापूर्वी त्याने कोणाकोणास शस्त्राची विक्री केली का याबाबत तपास चालू आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मोलानी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत महाडिक, खजपा आरेनवरू, शीतल शिवशरण, शिवानंद लोहार, बसवराज स्वामी, दत्तात्रय काटे, अभिजित पवार, निलेश मारुती घोगरे, विठ्ठल काळजे, सोमनाथ थिटे, दादासाहेब सरवदे या पथकाने केली.
आज रोजी जोडभावी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सूरज मुलानी, त्याचबरोबर डीबी पथकाचे श्री श्रीनाथ महाडिक आणि त्यांच्या पथकाला बातमी मिळाली होती की एक इसम काही शस्त्र घेऊन विक्री करता आलेला आहे. त्यावरून त्यांनी सदर ठिकाणी जाऊन छापा घातला असता त्यांना एका पोत्याच्या गोणीमध्ये हत्यारे मिळाली. त्याच्यामध्ये एकूण 5 तलवारी मिळून आल्या. सदरच्या तलवारी ह्या त्याने विक्रीकरता आणल्याचे समजले आहे. सदर इसमाचे नाव मल्लीनाथ निरगुडे, राहणार भवानीपेठ असे असल्याचे समजले आहे. त्या तलवारी कुठून आणल्या याबाबतचा तपास डीबी पथकाचे प्रभारी श्री श्रीनाथ महाडिक व त्यांचे पथक करीत आहे.
निवडणुकीच्या अनुषंगाने
निवडणुका शांततेत आणि भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात हे प्रशासनाचं धोरण आहे. त्यामुळं असे काही शस्त्र किंवा इतर काही जे निवडणुकीला बाधा आणतील अशा काही गोष्टी असतील त्यावर निश्चित आम्ही कारवाई करणार आहोत.
जनतेला काय आवाहन कराल की एकंदरीत निवडणुकीच्या वातावरणात?
आमचं जनतेला आव्हान आहे की आता सध्या भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पाडण्यासाठी जे उमेदवार आहेत किंवा त्यांचे पक्ष कार्यकर्ते आहेत त्यांनीसुद्धा शांततेच्या मार्गाने प्रचार मोहीम राबवावी आणि रात्री उशिरापर्यंत राहून पूर्ण प्रचार करणे, कुठं कुणी दारू पिऊन कुणी काही करत असेल त्यांच्यावर आम्ही निश्चित कारवाई करू. भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.